आव्हाळे, मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी दोन हजार बारा सालापासून मलकापूर मंदिरात येत आहे.
वाघोली ना?
वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बर, तिथले सरपंच ते
त्या बाजूला आवळवाडी वाघोलीचीच, तिथले मी तिथला मी सरपंच आहे. आणि अजूनही म्हणजे ग्रामपंचायत माझ्या ताब्यात आहे. गेल्या आता इलेक्शनचा विषय महाराज इलेक्शनचा विषय महाराजांच्या पाहुण्यांनी सांगितलं, तोच परत मी म्हणजे मला अनुभव आलेला परत सांगतो.
माईकवर बोला, माईकवर बोला.
बारा वर्षात मला खूप अनुभव आलेले बारा सालपासून, परंतु खूप अनुभव सांगितलेत, पण परत एक आता मी नवीन अनुभव सांगतो. दोन वर्षापूर्वी आमची निवडणूक लागली. निवडणूक अटीतटीची होती. महाराजांकडे आलो. महाराजांनी जेवढे सांगितले होते सदस्य तेवढे निवडून आले. सरपंच आमचाच झाला आणि ज्यांना सांगितलं कठीण आहे ते पडले. त्यातलं म्हणजे एकच एकच पडला, बाकी आमचे सगळे आले. पॅनल आला, सरपंच आला, आमचीच बॉडी आली. असे बरेचसे अनुभव आहेत. आत्ता मी माझ्या भावाच्या मुलाला घेऊन आलेलो आहे. त्याचं लग्न ठरत नाही. महाराज त्यांना आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
धन्यवाद. मोठ्या आवाजामध्ये.